नेतृत्व ज्यांनी गेली अनेक वर्ष आपल्या कार्याचा, आपल्या कर्तृत्वाचा जबरदस्त संघटन कौशल्य असलेला माणूस.
एकच राजा इथे.
असा आहे की तो पूर्णतः विषय जरांगे पाटलाचा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचं समर्थन सर्वांनी केलेलं आहे, परंतु त्या आंदोलनाचे प्रमुख ते स्वतः असल्या कारणाने 288 जागा लढवावा का लढवू नये का पुढचा निर्णय काय तो सर्वस्वी त्यांचा आहे, त्यांच्यावर बोलणं मी उचित होणार नाही.
तर नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद नाही, मंत्रिमंडळ विस्तार रद्द झाला आहे, काय सांगा?
असं आहे की आता मला असं वाटतं की हा पूर्णतः अधिकार माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा आहे, पण शेवटचे 2-3 महिने राहिलेत आणि 2-3 महिन्यासाठी विस्तार करणं त्यांना कदाचित उचित वाटत नसेल किंवा 2-3 महिन्याची आवश्यकता वाटत नसेल, त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार थांबलेला असेल. पण येणाऱ्या काळात निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाला जिल्ह्यामध्ये संधी.
आज लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आपल्या हस्ते.
माझे मित्र आणि भारतीय जनता पक्षाचे नेते श्रावण पाटील बेलवंडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी हजारोच्या संख्येने अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी जनता, प्रमुख पदाधिकारी, सरपंचासहित काही मान्यवर आलेले आहेत. वाढदिवसाचं औचित्य साधून लाडकी बहीण यांचे फॉर्म भरून घेण्याच्या संदर्भातला कॅम्प त्या ठिकाणी श्रावण भिलवंडे मित्रमंडळाने आयोजित केलेला आहे. मी त्यांच्या मित्रमंडळाचं कौतुक करतो आणि आपण बघितलं की बहिणीची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्या सगळ्या बहिणींना कशा पद्धतीने अनुदान मिळेल याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत.
पाटील चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फीत कापून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या उपक्रमाचा शुभारंभ होत आहे. या उपक्रमाचं सन्माननीय माजी खासदार, लोकप्रिय लोकनेते सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर प्राधान्य देत समाजकारण राजकारण करत असताना
तुला माहित आहे ना कसं भरून घ्यायचं? बरोबर बघून घे.
समिती विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचा आहे. सोबतच प्रवीण भाऊ साले नेते हे देखील या ठिकाणी या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांना देखील विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी मंचावर वाढदिवसाला मुंडे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.